नमस्कार, मी रुपेश भोईर आपल्या Manmouji या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप दिवसांनी स्वागत करतोय. अ, कारण आपले व्हिडिओज येत नाही आहे ते माहिती आहे मला, कारण काम प्लस कुठे बाहेर जाणं अ, हे शक्य होत नाही, मॅनेज करणं खूप कठीण जातं आहे. तरी पण अ, अ, प्रयत्न करतोय जेवढ्या लवकर व्हिडिओ टाकण्याचा. सो आत्ता आपण खूप दिवसांनी प्लॅन झाला आहे सिद्धिविनायकचा, तर अ, तुम्हाला कळालंच असेल सब्जेक्ट लाईनवरून. तर खूप दिवसांनी चाललो आहे आपण, बघूया तिकडे काय चेंजेस वगैरे अ, झालेत का सिद्धिविनायकला, अ, कारण जाणं होतच नाही आहे. सो आत्ता आज आहे फोर्थ सॅटर्डे आणि अ, त्यामुळे तिकडे गर्दी आहे की नाही अ, काय माहिती नाही, असेलच, पण बघूया एकदा जाऊन. मग नंतर परत स्वामींच्या मठात पण जायचं आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार आता चालू होत आहेत, तर आपल्याला शॉपिंगसुद्धा करायची आहे त्याची. तर अ, एवढ्या सगळ्या न, बघूया कसं काय आपण मॅनेज करतोय, कारण अ, सिद्धिविनायकला जर जास्त गर्दी नसेल तरच शक्य होईल. जर गर्दी असेल, जर दर्शनाला वेळ लागला तर मे बी बघूया आपण पुढचं कसं काय ते. सो निघतोय आपण आता, वाजलेत नऊ. चला. तर मंडळींनो, आपण आता दादरला पोचलोय आणि तुम्हाला माहितीच आहे आपण आता चाललोय सिद्धिविनायकला पहिले, नंतर मग मठामध्ये आणि नंतर मग आपण मार्केट बघूया. चला, गर्दी एवढी आहे ना, फोर्थ सॅटर्डे तरी पण गर्दी बघा. सो आपण मार्केटला पोचलोय दादरच्या, पण आता एवढी गर्दी नाही, पण आपल्याला जायचं आहे आता सिद्धिविनायकला. स्टेशनला भरपूर गर्दी ट्रॅव्हल करायला, पण जेवढं लवकर येता येईल आपल्याला. आणि तुम्हाला माहितीच असेल कबूतरखाना बंदच झालाय, बऱ्याच लोकांना आता माहीत झालं असेल बऱ्याच वेळापासून, तरी येतात थोडीफार कबूतर, त्यांना सवय झाली त्यामुळे, पण पूर्ण पॅक करून टाकलंय. फायनली आपण पोचलेलो आहे आणि बरीच गर्दी आहे आतमध्ये, फोटोशूट नाही अलाव. इथे चप्पल काढायला पण आहे, टेन्शन नाही आहे. आणि आत जाऊन तुम्ही इथे तर इथे लाईन बघा इथपर्यंत आहे.
बाहेरपर्यंत लाईन आहे आणि त्या बाहेर पण स्टॉल आहेत. आतमध्ये गर्दी बघा किती आहे. आणि आता आम्ही ओटी घेतले. आता किती वेळात पोहोचू काय माहिती. दादा वेळ नाही लागणार ना, पटापट जाते ना लाईन? अच्छा अच्छा, हा हा. मंडळींनो लाईन बघा, हे असे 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 फिरून जाणार. मला वाटतं अजून अर्धा तास जाईल, पण पटापट लाईन जाते. मंडळींनो ही जी लाईन आहे ना ती शंभर रुपयाची कंपल्सरी लाईन आहे आणि सहा नंबर गेटवरती विदाऊट म्हणजे काय पैसे न देता लाईन आहे. पण तिकडे बघूया आपण किती गर्दी आहे. आणि हे लोकांना काय माहिती नाही आहे, पण आम्हाला माहीत झालं आणि आम्ही लगेच निघालो. आता बघूया, आता तिथे तर भ-, भयानक लाईन असेल, कारण जिथे पैसा नाही आहे तिथं ऑब्व्हियसली गर्दी असणारच. ही जी लाईन आहे ना ती फ्रीवाली लाईन आहे आणि तिकडे असे बरेचसे लोक आहेत की त्यांना माहिती नाही, त्यामुळे तिकडे ते गेलेत. त्यांना असं वाटलं की फ्रीवाली आहे. आता आम्ही वाचलं तेव्हा आम्हाला कळालं. सो इकडे बघा आहे अजून बऱ्यापैकी. तिकडची लाईन पटापट जाते कारण पैसा आहे ना तिकडे. मंडळींनो लाईन काय हालत नाहीये. आता अर्धा का एक तास झाला ना आपल्याला, आणि हालत डाऊन झाली, पाय वगैरे दुखायला लागले. हे बघा, आणि अक्षरशः लोकांनी बाहेर पण लाईन लावली आणि लोक बघा कंटाळून खाली बसलेत. तर मंडळींनो अथक प्रयत्नानंतर आपलं दर्शन झालंय आणि पाय खूप दुखायला लागले. अ, जवळपास आम्ही ना, अ, दोन तास थांबलो असेल लाईनीमध्ये. कारण पहिले तर असं नव्हतं, आज गर्दीचं असं नाहीये, गर्दी तर आहेच, पण आहे ना ते पैशांची लाईन त्यांनी वेगळी काढली ना तेव्हा त्याचा तिथे प्रॉब्लेम झाला. पण, अ, पटापट घेतला आणि आतमध्ये फोन अलाव नव्हता, त्यामुळे काही शूट करायला जमलं नाही. आणि आता आम्ही मठात जाणार होतो तर कॅन्सल करावं लागेल कारण खूप उशीर झाला आहे. परत दादर मार्केटला जाऊन आपल्याला, अ, ते मार्गशीर्ष गुरुवारचं शॉपिंग करायचे थोडी. सो निघतोय आपण तिकडे जायला आता. बघा अजून पण कधी पण आलात ना तर ह्या लाईनमध्ये कधीच घुसू नका. सहा नंबर गेटला आहे ना लाईन आहे विदाऊट पैसे, तर तिकडे जा. थोडा वेळ लागतो पण दर्शन चांगलं होईल तुमचं. आणि इकडे ना तुम्हाला जेवढी माणसं असणार तेवढे पैसे भरावे लागतील, एका माणसाचे शंभर रुपये. सिद्धिविनायकवरून आल्यानंतर इकडे मात्र दर्शनाला नक्की या. हे भास्कर गावड मारुती मंदिर आहे.
जेवून घेऊया कारण खूप भूक लागले. तर लाईनमध्ये उभं राहून राहून आणि नंतर जाऊया मार्केटला. इथं ऑलरेडी दोन वाजले. जो आम्ही विचार करत होतो की आम्ही इथून साडेबारा एकला ना, साडेबाराला जास्तीत जास्त सगळं करून आम्ही निघू, ते आत्ता इथे दोन वाजले फक्त सिद्धिविनायक करू.
हम्म.
मंडळींना आपण आता पोचलोय मार्केटमध्ये, तर बघूया आता ते जे मुखवटा घ्यायचा आहे देवीचा,
मग दोन घेऊ. पण साईज
दोनशे रुपये.
आणि छोटी साईज ठीक आहे. छोटच बरं वाटेल ना मला.
ही आहे ना ती सहाशे रुपये, ती तीनशे रुपये. ही छोटी साईज आहे त्यामुळे दीडशे आणि मोठी साईज आहे त्यामुळे ती दोनशे.
मोठी साईज दहा नंबर साईज.
आणि जशी जशी आहे कलाकृती तशाप्रमाणे प्राईज आहेत. हे आता आहे ना पूर्ण ट्रेंडिंग झालं आहे मार्गशीर्ष गुरुवारचं. हो कसं दिसतं.
याच्यामध्ये ना मुकुट मग एकदम मोठा आहे तो, एवढा आहे.
ही आहे ना ही फायबरची आहे, सो ही आहे साडेचारशे रुपयाला, थोडी हेवी आहे.
एकशे.
ही मोठी साईज आहे, ती सात नंबर साईज, ही दहा नंबर साईज.
अच्छा.
साईजवर पण प्राईज हे ही ही साडेतीनशे आहे ना.
हम्म.
ओके.
गोल्डन मध्ये पाहिजे, गोल्डन मध्ये बघा.
आणि हे हे तीनशे रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे? हे दोनशेला आहे ना.
हा कलर चांगला वाटतो ना, येल्लो.
हां, हे कितीला आहे?
हे कसे दादा?
हां, हे दोनशेला आहे. छान वाटतो ना.
येल्लो साडी. एक येल्लो नाही तर ब्लू कलर तरी चांगला.
दाखव इकडे दाखव. ओके. आणि तो त्याच्यावरती हे कर.
कुठला चांगला वाटतोय तुला?
हम्म. मला तर हा आवडला, हा वाला. हा येल्लो. हा मस्त आहे.
अरे नाही तो अरे ते रोशनवाल मी गाडी लावली.
हे बाकीचे दागिने आहेत माझ्याकडे.
सो हे बघाल ना, हे वीस रुपयाला आहे ना, मस्त आहे.
हा.
तर मंडळींनो इकडे आले ना दादर मार्केटला तर विसावा म्हणून हॉटेल आहे, त्या साईडच्याच गल्लीमध्ये तुम्हाला हे सगळे स्टॉल दिसतील. तर तुम्ही लवकरच या गुरुवारच्या आधी, कारण आता पहिलाच मार्गशीर्षचा गुरुवार आहे. सो इथे दीडशेपासून स्टार्ट आहेत छोटे, आणि मोठी साईज असेल तर तशी अशी प्राईज वाढत जाते. जी देवीची साडी आहे ती पण दोनशेपासून स्टार्ट आहे, ते साईजनुसारच आहे. आणि तुम्हाला काय मंगळसूत्र वगैरे घ्यायचे तर ते वीस तीस रुपयापासून आहे. सो भेटतात इथे चांगल्यापैकी. सो कधी पण येऊ शकता तुम्ही आणि शॉपिंग करू शकता. चला आता जाऊया घरी, आता गरमी पण खूप व्हायला लागली. तर मंडळींनो आपण आता घरी आलो आहे आणि मस्त वाटलं. ॲक्च्युली आम्हाला दोन करायचे होते पॉईंट, एक तर सिद्धिविनायक आणि स्वामींचं मठ, पण नाही जायला जमलं. तुम्हाला तर माहितीच, तुम्ही बघितला असेल व्हिडिओ की आपल्याला वेळच नाही मिळाला, एक ते दोन तास लाईनमध्येच गेले. सो कसा वाटला ओव्हरऑल व्हिडिओ, आणि जेवढं सांगितलं आहे मी तेवढं लक्षात ठेवा. शंभर रुपये जिथून भरू भरायचे त्या लाईनमध्ये घुसू नका चुकून पण, मी तिथे दाखवलं आहे पण तुम्हाला. सो म्हणजे तुमची जर इच्छा असेल, तुम्हाला टाईम वाचवायचा असेल दर्शनासाठी, तर तुम्ही तुमच्या मर्जीवरती जाऊ शकता. सो कसा वाटला ओव्हरऑल व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.